Kolhapur जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज दिली. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या खाते प्रमुखांच्या बैठकीमध्ये ते बोलत होते.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात खाते प्रमुखांची आढावा बैठक घेतली. त्यामध्ये नामदार पवार यांनी श्री शाहू मिल, बिंदू चौक उपकारागृहाचं स्थलांतर, राजाराम तलाव इथं उभारण्यात येणारं कन्व्हेन्शन सेंटर, शेंडा पार्कातील नियोजित मध्यवर्ती प्रशासकीय इमारत यासह विविध कामांचा आढावा घेतला. रंकाळा विकास निधी, जुन्या पुलांची दुरुस्ती, इचलकरंजी महापालिकेच्या समस्या यावरही चर्चा केली. पूर्ण झालेल्या योजनांच्या उद्घाटनाच्या प्रतीक्षेत न राहता त्याचा लाभ जनतेला त्वरित मिळावा यावर आपला अधिक भर आहे. तसंच विरोधकांच्या टीकेला उत्तर न देता ही वेळ सकारात्मक बाबींवर खर्च करण्याला आपलं प्राधान्य असल्याचं नामदार पवार यांनी स्पष्ट केलं. सध्या ज्या योजना सुरू आहेत त्या गतीनं पूर्ण करण्याचे आदेशही त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. राज्याचं अंदाजपत्रक सादर होण्यापूर्वीच विविध आर्थिक प्रस्ताव सर्वच खाते प्रमुखांनी तातडीनं वित्त विभागाकडे पाठवण्याची सूचनाही नामदार पवार यांनी जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांना दिली.